आलेले आहेत. साहेबांचे मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. स्ट्राईकला येतो शैलेश, नॉन स्ट्राईकला येतो अमर, गोलंदाजी मार्फत गणेश. फिरकवलेला चेंडू, चेंडूला दिशा दिली, सुरेख झेल, लाजवाब झेलचा प्रयत्न नक्कीच. सुरेख सुरेख. एक मिनिट, एक मिनिट, तिथं थर्ड अंपायर नक्कीच. एक मिनिट, एक मिनिट. हॅलो, 2 मिनिटं. प्रेक्षक प्रेक्षक एक मिनिट, प्रेक्षकांची दाद मारली जाईल आपल्याला. 2 मिनिटं, प्रेक्षक जे सांगतील, 2च मिनिटं. नाही आहे ना?
रिलीज केलाय बॉल.
एक मिनिट, बघ बघ. 2 मिनिटं, 2 मिनिटं, ते 2च मिनिटं.
श्री शंकर शेडगे, प्रताप पवार आणि श्री संदीप बांदेकर यांनी मंचावर येण्याची कृपा करावी.
चला इथं निर्णय आलेला आहे, बॉल अडवलेला आहे. चला चला बॉल अडवलेला आहे, निर्णय आलेला आहे. चला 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 तिथे उद्धत घालू नका, बॉल अडवलेला आहे. हे चला चला बॉल अडवलेला आहे, उद्धत घालू नका, इथून समोरून दिसत आहे बॉल अडवलेला आहे. चला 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 इथं बॉल अडलेला आहे. चला चला मित्र, सामना चालू करा. चला स्पीडअप करा. सुरेख फटकेबाजी लागली होती.
इथं काय दिसत नाही, इथं काय नाही दिसत.
पुन्हा एकदा उंचावलेला चेंडू, दिशा दिली, चेंडू जातोय क्षेत्ररक्षकाचा. एक मिनिट, एक मिनिट.
सिक्स दिलाय.
धावसंख्या 6. चला पंचांचा इशारा आलाय, चेंडू जातोय आउट ऑफ the park, सीमा रेषेलगत षटकार. 6 धावसंख्या. Amar on the fire. 6 आहे ना,
सांगा की तुमच्या प्लेअरला मग.
6 दिलाय, दिलाय 6 आयोजकांनीच दिलाय, इथे उपस्थित आहेत. चला तुम्ही लाईनीच्या मागवा सगळ्यांनी, चला लाईनीपासून मागवा, चला चला लाईनीपासून मागवा, चला प्लीज विनंती असेल. हे मनोज, आयोजकांना विनंती असेल लाईनीपासून मागवा दादा प्लीज. षटकार षटकार.
आयोजकांना म्हणा उभं राहा जरा थोडंफार.
अरे इथे बोलता देना. पुन्हा एकदा अमर सज्ज, फिरकवण्याचा प्रयत्न, उसरी घेत गेला चेंडू एसटी रक्षकाच्या हातात. राजू तिथे सज्ज. आता कुठेतरी समीकरण चेंज, 9 चेंडू आणि 12 धावसंख्येची गरज. 9 चेंडू 12 धावा. गोलंदाजी करणारा गोलंदाज गणेश सज्ज. कारण की गणेशाचा विचार केला तर एक नावाजलेला गोलंदाज नक्कीच पुरेपूर गोलंदाजीची धुरा सांभाळण्यासाठी सज्ज झालाय.
कव्हरच्या दिशेने टोल्याला चेंडू, क्षेत्ररक्षण तिथे सज्ज. एक धाव पूर्ण, दुसरा धावसंख्येचा कुठलाही प्रयत्न नसावा, कारण की गोलंदाजाला माहीत आहे अमर याला स्ट्राईक दिली तर कुठेतरी मोठे फटके मारण्यासाठी सज्ज झालेला आहे. पण त्याच ताकदीने प्रतितोड उत्तर देण्यासाठी पुन्हा एकदा स्ट्राईकला आलेला शैलेश ना, शैलेश कशा प्रकारे फलंदाजी करतो बघितले जाईल तर आतापर्यंत विचार केला तर 4 चेंडू आणि 8 धावसंख्या स्क्रीन बोर्डला लागलेली आणि विजयासाठी गरज आहे ती 8 चेंडू आणि 11 धावसंख्या. फिरकवलेला चेंडू, चेंडू जातोय आउट ऑफ the park, सीमा रेषेला खणखणीत षटकार. Shailesh on the fire.
गावचे प्लेअर पण आजकाल लय टफ द्यायला लागले ना.
7 चेंडू 5 धावसंख्या, 5 धावा 7 चेंडू.
गावच्या मध्ये खेळतो ना, ओपन पण
करंजकर साहेब यांनी वरती येण्याची कृपा करावी.
हा, कोरेगावर नाही तू इथं खेळायला.
7 चेंडू 5 धावा, सुरेख फलंदाजी, सन्मान दिलेला चेंडू, दिशा दिली, डायरेक्ट हिट आणि गडी बाद, शैलेश बाद. नक्कीच सुरेख थ्रो पाहायला भेटला तो गणेशाचा, डायरेक्ट हिट लागली गेली आणि बघता बघता 6 चेंडूंचा खेळ झालाय. धावसंख्या फलका लागली ती 14. विजयासाठी गरज असेल ती 6 चेंडू आणि 5 धावसंख्या. नवीन फलंदाज फलंदाजीसाठी सज्ज झालाय तो संतोष. चला ह्यानंतर लगेच सामना होणार आहे वाकी 11 विरुद्ध मानेवाडी. जसा सामना संपल वाकी संघ फलंदाजीसाठी गोलंदाजीसाठी सज्ज, माने संघ गोलंदाजीसाठी सज्ज राहावे आणि वाकी संघ फलंदाजीसाठी सज्ज राहावे. 6 चेंडू आणि 5 धावसंख्या. गोलंदाजी मार्फत गोलंदाज ह्या आधी झालेल्या मॅचमध्ये ज्याने सुरेख गोलंदाजी केली होती, 6 चेंडूंमध्ये रोखून ठेवण्याचा प्रयत्न नक्कीच केला गेला होता. गोलंदाज सज्ज झालाय तो अमय. 1 चेंडू 3 धावसंख्या असताना ज्यावेळी सुरेख गोलंदाजी केली होती तोच तो अमय. मारा करेल फलंदाज संतोष. काय होतं बघितले जाईल आणि बघता बघता गडी बाद झाला तो संतोष, काही करू शकला नाही संघासाठी.
आता समीकरण चेंज, 5 चेंडू आणि 5 धावसंख्या. 5 चेंडू 5 धावा, 5 धावा 5 चेंडू. नवीन फलंदाज सज्ज झालाय संतोषाची जागा भरून काढण्यासाठी सुमित. सुरेख नाव सुमित आपल्या संघासाठी कशा प्रकारे फलंदाजी करतो, कारण की आता तो विचार केला तर अमर माने ना, अमर मराठे हा एक नावाजलेला खेळाडू नक्कीच फलंदाजीसाठी सज्ज असताना 5 चेंडू तर 5 धावसंख्येसाठी गरज असताना कशा प्रकारे आपल्या संघासाठी 100% देतो ह्याचा पुरेपूर प्रत्युत्तर. स्लोअर पद्धतीने नक्कीच टोलेला चेंडू, एक धाव पूर्ण, दुसरा धावसंख्येचा प्रयत्न आणि बघता बघता 2 धावसंख्या यशस्वीरित्या पूर्ण केल्या गेल्या सुसुमित आणि अमरच्या माध्यमातून. आता समीकरण चेंज, धावसंख्या फलकावं लागली ती 16, विजयासाठी गरज 4 चेंडू आणि 3 धावसंख्या. 4 चेंडू 3 धावा, 3 धावा 4 चेंडू. अमर मराठे सुरेखरित्या फलंदाजी करत असताना सन्मान देण्याचा प्रयत्न, पण गोलंदाजावर नक्कीच पूर्णपणे भरोसा ठेवलाय तो जैन या संघाने, कारण की ह्या आधीच्या मॅच मध्ये सुरेखरित्या गोलंदाजी केली होती. माननीय भांदाजी पाटील शेठ इथे उपस्थित झालेले आहेत. साहेबांचे मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. अतिथी देवो भव. रंगला जाणारा सामना, 3 चेंडू 3 धावसंख्या, सुरेख सुरेख गोलंदाजी, नक्कीच कलाटणी देणारा क्षण. सेमी फायनलची पहिली लढत, सेमी फायनल नाही मेगा फायनल समजली जाईल, कारण की ज्याप्रमाणे शेवटच्या चेंडूपर्यंत स्पर्धा रंगते. 2 चेंडू 3 धावसंख्या, कंपल्सरी चेसिंग, कंपल्सरी चेसिंग या स्पर्धेतील नियम. पूर्णपणे 100% विश्वास ठेवला तो अमर मराठे याच्यावर. काय होतं बघितले जाईल. 2 चेंडू 3 धावा, 3 धावा 2 चेंडू, मेगा सेमीफायनलची पहिली लढत. फिरकवण्याचा प्रयत्न, पण चेंडू जातो घोषित स्वरूपात एका धावसंख्येमध्ये भर. 1 चेंडू 2 धावा, 2 धावा 1 चेंडू. शेवटच्या चेंडूपर्यंत रंगला जाणारा सामना, शेवटच्या चेंडूपर्यंत खेचून जाणारा सामना, रंगतदार सामना. चौक्यासाठी अमर मराठे यांना 500 रुपयाचं पारितोषिक
एक बॉल 2
काळे शेठ यांच्याकडनं.
एक बॉल 2.
एक चेंडू दोन धावा. चौकारासाठी नक्कीच 500 रुपयाचं पारितोषिक काय साहेब यांच्याकडनं. नक्कीच गोलंदाजाला नक्कीच शाबासकीची थाप दिली जाईल. एक चेंडू दोन धावा, दोन धावा एक चेंडू, कंपल्सरी चेसिंग या स्पर्धेतील नियम. फिरकला चेंडू, दिशा दिली, चेंडू जातोय घोषित स्वरूपात आणि जय हिंद 11 ठरतोय फायनल मध्ये जाणारा पहिला संघ जय हिंद 11. चला चला मैदान खाली करा, चला प्लीज विनंती असेल.
APMC fruit मार्केटचे प्रसिद्ध व्यापारी श्री बांधा शेठ पाटील यांचं आत्ताच मंचावर उपस्थिती झालेली आहे, तरी त्यांचं जय हनुमान स्पोर्ट्स करमाळे यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत.
कोपरखैरणे शिवसैनिक विभाग प्रमुख विजयजी गलगुडे साहेब येथे उपस्थित झालेले आहेत. साहेब, तुमच्याही मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. वाकी विरुद्ध मानेवाडी संघ, म्हणजेच पुन्हा एकदा अमर माने रन मशीन येथे आपल्याला नक्कीच पाहायला भेटेल. रन मशीन असो का गन मशीन असो, ज्यावेळी अमर माने सज्ज होतो त्यावेळी मानेवाडीचा कुठेतरी वर्चस्व येथे पाहायला भेटतो. त्याचप्रमाणे प्रथम नाणेफेकी हरल्यानंतर फलंदाजी करताना दिसणार तो वाकी संघ आणि.